नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील तुझेच मी गीत गात आहे मराठीतली सुप्रसिद्ध अभिनेत्री प्रिया मराठे हिचे नुकताच निधन झाले आहे. प्रिया मराठे हिने कर्करोगामुळे वयाच्या 38व्या वर्षी या जगाचा अखेरचा निरोप घेतला. प्रियाच्या जाण्याने सर्वांनाच खूप मोठा धक्का बसलेला आहे. याच दरम्यान प्रिया मराठेची एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. यामध्ये ती तुझेच मी गीत गात आहे या मालिकेला का सोडती याबद्दल तिने सांगितलं आहे की मी प्रिया मराठे, प्रेक्षकांनो, तुम्ही मला तुझेच मी गीत गात आहे या तुमच्या आवडत्या मालिकेत मोनिका कामत ही भूमिका साकारताना पाहत होतात. अशासाठी म्हणते की कारण यापुढे मी ती भूमिका साकारणार नाही. अचानक तब्येतीची आलेली अडचण यामुळे मला ही भूमिका सोडावी लागते. मोनिका कामत हे कॅरेक्टर करताना मला खरंच खूप मजा येत होती. हे कॅरेक्टर तुम्हालाही खूप आवडत होतं. तुम्ही यावर प्रचंड प्रेम केलतं. तर असं काही ह्या व्हिडिओच्या दरम्यान तुझेच मी गीत गात आहे ह्या मालिकेच्या वेळेस प्रिया हिला कर्करोगाची सुरुवात झालेली होती व त्यानंतर तिने उपचार घ्यायला सुरुवात केली व त्यासाठी तिने मालिकासुद्धा सोडलेली. परंतु 31 ऑगस्टच्या सकाळी प्रिया हिने या जगाचा अखेरचा निरोप घेतला. तर आपल्या चॅनलच्या तर्फे प्रिया हिला भावपूर्वक श्रद्धांजली. तर मंडळी, अशाच मालिकेचे नवनवीन अपडेटकरिता आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.